स्मार्ट अंगणवाड्यांची संख्या वाढविणार आणि भाडेतत्वावरील जागांसाठी दुपटीने भाडेवाढ करणार, महिला व बालकल्याण मंत्र्यांचे आश्वासन. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare तुमच्या आवडत्या स्मार्ट प्रीस्कूल एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी अंगणवाडी केंद्राची महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. आणि ही महत्त्वाची माहिती पाहणे जर तुम्ही चुकवली, हा व्हिडिओ जर तुमचा पाहण्यातून चुकला तर तुम्ही बरेच काही चुकत जाल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शासनाच्या स्वमालकीच्या जागेतील अंगणवाड्यांमधून दरवर्षी पाच हजार अंगणवाड्या स्मार्ट करण्याची योजना सुरू आहे. या अंतर्गत मागील तीन वर्षात सोळा हजार आठशे पंच्याऐंशी अंगणवाडी केंद्राचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर झाले असून याची गती वाढविण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितली जाणार आहे. भाडे तत्वावरील अंगणवाड्यांच्या भाड्यांमध्ये दुपटीने वाढ केली असून अधिकची वाढ करण्याबाबत सकारात्मक पावले उचलली जातील, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधान परिषदेत दिली. राज्यातील अंगणवाड्या संदर्भात आमदार भाई गिरकर यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केलेला होता. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह सत्यजित तांबे, ज्ञानेश्वर म्हात्रे, गोपीचंद पडळकर, जयंत पाटील, सुनील शिंदे आदींनी राज्यातील अंगणवाड्यांचा मुद्दा शासनाच्या निदर्शनास आणून दिला. मंत्री आदिती तटकरे यांनी यावर स्पष्टीकरण दिले. महापालिका क्षेत्रातील भाडेतत्वावरील अंगणवाडी केंद्रांच्या भाड्याच्या रकमेत चार हजारावरून आठ हजार अ वर्ग नगरपालिका क्षेत्रात आणि आठ हजार चौऱ्याऐंशी नवीन अंगणवाडी केंद्राचे प्रस्ताव तयार आहेत, असे आदिती तटकरे यांनी सांगितले. राज्यात एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाडी केंद्र आहेत. त्यापैकी बहात्तर हजार तीनशे एकोणऐंशी केंद्र स्वमालकीच्या जागेत आहेत. ज्या केंद्रांना स्वमालकीची जागा नाही तेथे जागा उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. जेथे अंगणवाडी केंद्र नाहीत अशा आठ हजार चौऱ्याऐंशी नवीन अंगणवाडी केंद्राचे प्रस्ताव मंजुरीकरिता केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेले आहेत. ज्या अंगणवाडी केंद्रांना वीज उपलब्ध होत नाही, अशा वीज खंडित होते त्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून ही अडचण दूर करण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तीन वरून सहा हजार तर ग्रामीण भागातही भाड्याच्या रकमेत दुपटीने वाढ करण्यात आली असल्याचे मंत्री तटकरे यांनी सांगितले. तर माझ्या ज्या अंगणवाडी ताईंना ज्या महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रात अंगणवाडीत काम करतात त्यांना भाडे अत्यंत कमी मिळत होते, तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की त्यांच्या अंगणवाडीची जागा जे भाडेतत्वावर चालते अंगणवाडी, त्यासाठी आता भाड्याच्या रकमेत वाढ करण्यात आली असल्याचे समजते. आता मंत्री महोदयांनी भाडेतत्वावर ज्या अंगणवाड्या आहे त्यांच्या भाड्यात वाढ करण्याचे ठरवलेलेच आहे. तसेच जर अंगणवाडी ताई व मदतनीस ताई यांचे मानधन वाढवण्याचे जर मनावर घेतले असते तर खूपच चांगले झाले असते. तर मैत्रिणींनो, माझ्या मताविषयी तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशीच महत्त्वाची माहिती पाहत राहा. कालचा जो व्हिडिओ होता आणि परवाचा जो व्हिडिओ आहे, सात आणि आठ तारखेचा जो यूट्यूबवरील व्हिडिओ आहे तो जो आहे की लेक लाडकी ॲप योजनेचे फॉर्म मोबाईलवरून नारी शक्ती ॲपमध्ये कसे भरायचे याविषयी त्या व्हिडिओमध्ये माहिती आहे. तर स्टेप बाय स्टेप अत्यंत सोप्या पद्धतीने त्यामध्ये सांगितलेले आहे. तर तो व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्हाला आवडल्यास भरपूर शेअर करा, तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, म्हणजे ज्या अंगणवाडी ताईंना स्वतः मोबाईलवर फॉर्म भरायचा आहे त्यांना सोपे जाईल. तर तुम्ही मैत्रिणींनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.